प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. ahmednagar जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात बांधकामाकरता लागणाऱ्या वाळूची मोठ्या प्रमाणात तस्करी होत असल्याने गोरगरिबांसह सामान्य नागरिकांना वाळू घेणे शक्य नव्हते व वाळू अभावी बांधकाम थांबवावे लागत होते. त्यामुळे वाळू मिळेल त्या भावात घ्यावी लागली. यामुळे बांधकाम विभागाचे नियोजन कोलमडून कर्जाचा भार वाढत असल्याचे चित्र सगळीकडे दिसत होतं. या समस्या मोडीत काढण्यासाठी महाराष्ट्र शासनाने वाळू विक्री डेपोची निर्मिती केली. त्याची सुरुवात ahmednagar जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातून केली. त्यानंतर कोपरगाव तालुक्यातील कुंभारी येथे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. वाळू शासकीय दरात मिळेल अशी अपेक्षा सामान्य नागरिकांना होती, मात्र त्या अपेक्षेचा काही काळातच भंग झाला. उद्घाटन प्रसंगी बोटावर मोजण्या इतक्या घरकुल लाभार्थी यांना मोफत वाळू दिली. त्यानंतर सामान्य नागरिकांना शासकीय दरात वाळू मिळण्यासाठी अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले. सध्या मौजे कुंभारी येथे चालू असलेली वाळू विक्री डेपो हे व्हाईट स्टोन एंटरप्राइजेस यांना मिळाले असून या ठिकाणी ज्या वाहनातून वाळूची वाहतूक होते त्या वाहनापैकी अनेक वाहनांचे नंबर खोडलेले असतात. अनेक वाहनांना सीसीटीव्ही कॅमेरा नसतो, असेल तर तो फक्त डेमो स्वरूपात असतो. अनेक कॅमेरे हे डेपोला कनेक्ट नसतात, तर अनेक ड्रायव्हरकडे लायसन्स नसतात. या प्रकारच्या गाड्या या खुलेआम चालताना दिसतात. याकडे महसूल प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करतात, याचे कारण गुलदस्त्यात आहे. वाळू तस्कर आणि डेपो चालक यांच्यात असलेले आर्थिक हितसंबंध असल्याची चर्चा परिसरातील नागरिकांमध्ये होत आहे. या बाबतीत महसूल विभाग का लक्ष देत नाही हा देखील संशोधनाचा विषय आहे. कोपरगाव तालुक्यातील सामान्य नागरिकांची वाळूची मागणी असताना देखील अकोले, संगमनेर, सिन्नर, नाशिक, निफाड, येवला येथील वाळू तस्करांना वाळू पुरवली जाते, तर यात एकच पावतीवर दोन वाळूची वाहने सोडली जातात. या ठिकाणी नियमाप्रमाणे वाळू डेपोवर महसूल कर्मचारी उपस्थित राहणे बंधनकारक असून या नियमाला महसूल विभाग केराची टोपली दाखवत आहे. यामुळे तहसीलदार, पूर्वीचेच तहसीलदार आणि सध्याचे तहसीलदार, नायब तहसीलदार यांकडे सामान्य नागरिक हे संशयाच्या नजरेने पाहत आहे. तहसीलदार यांनी आपली प्रतिमा मलिन होऊ नये म्हणून काळजी घेते का हे पाहणे वेळच ठरवेल. या डेपोवरून दररोज हजारो ब्रास वाळू ही संगमनेर येथे जात असल्याचे सर्रास पाहावयास मिळत असून या वाळू वाहतुकीवर माजी महसूल मंत्र्याचा वरदहस्त असल्याचे स्थानिक नागरिकांकडून कळते. एकीकडे विखे थोरात पक्के विरोधात राजकारण करतात, शेतकऱ्यांच्या हिताच्या निर्णयास विरोधी पक्षात दिसतात, मात्र वाळूच्या ठिकाणी कसे एकत्र येतात हे चित्र कुंभारी येथे पाहावयास मिळते, अशी चर्चा सामान्य शेतकऱ्यातून होत आहे. आज कुंभारी येथे वाळू डेपोवर प्रत्येक गाडीमागे विलास नामक व्यक्ती दोनशे रुपये मागत असल्याने वाहन चालकाने पैसे देण्यास नकार दिल्याने डेपोच्या कर्मचाऱ्यांनी जेसीबी आडवा लावून रस्ता बंद केल्याने काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. अशा अंधाधुंदी कारभाराकडे महसूल मंत्री लक्ष घालतील का असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडत आहे. या मोठ्या बातमीसह इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.